आज ना आपण जेवढा हेल्दी तेवढा टेस्टी असा नाचणीचा पेपर डोसा बघणार आहोत. तर हा डोसा ना एकदम छान कुरकुरीत होतो. तसंच तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही हा डोसा करू शकता. पण आपण आज खास करून पेपर डोसा कसा बघणार आहोत आणि त्याचे टिप्स आणि ट्रिक्स सगळं सांगणार आहे की डोसा हा पेपरसारखा कसा करायचा कुरकुरीत आणि खायला तर अप्रतिम लागतोच. तर चला मग बघूया. तर इथं मी घेतलेली आहे नाचणी. तुम्ही तुमच्या वाटीचं सुद्धा प्रमाण घेऊ शकता. तर मी सगळं सेमच घेतलेलं आहे. जेवढी नाचणी घेतली तेवढीच मुगाची डाळ आणि तेवढंच तांदूळ घेतले. तर तांदूळ इथं मी राशनचा घेतलेला आहे, जे की कोपनचा मिळतो तो. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकतो, फक्त इंद्रायणी सोडून दुसरा सगळा तांदूळ तुम्ही वापरू शकता. त्यानंतर ना हे आपल्याला तिन्ही स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि दोन तीन पाण्याने हे स्वच्छ धुवायचं. आणि नाचणीमध्ये भरपूर सारं लोह आणि कॅल्शियम असल्यामुळे नाचणी हे पचायलाही हलकी आहे, तर तुम्ही शुगरवाल्यांसाठी हे रेसिपी बनवू शकता. तर आता हे सहा तासासाठी साधारणतः आपल्याला भिजत ठेवायचं आहे आणि सहा तास झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता सहा तास झालेले आहेत, तर आपण हे भिजलेलं वाटून घेऊया आणि पाणी सगळं काढूनच वाटायचं, म्हणजे आपलं हे आंबट नाही होणार. जर थंडीचे दिवस असेल तर यातच पाणी तुम्ही वाटण्यासाठी यूज करू शकता. आणि काय करायचं, वाटताना थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला जास्त वेळ फिरवायचं, कारण नाचणी वाटायला थोडासा उशीर लागतो, कडक असते, त्यामुळे याला जास्त वेळ फिरवावं लागतं मिक्सरमध्ये. अशा पद्धतीनं बारीक पूर्ण करून घ्यायचं आणि जे पाण्याचं प्रमाण आहे ना ते अशा पद्धतीने ठेवायचं. थोडंसं हे पातळसरच ठेवायचं, कारण आपल्याला दुसऱ्या दिवशी याच्यात पाणी ॲड अजिबात करायचं नाही. त्यामुळं आताच कन्सिस्टन्सी बघून घ्यायची व्यवस्थित आहे की नाही. आता दुसऱ्यानंतर रात रात्री रात्रभर फर्मंट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपलं पीठ मस्त असं फर्मंट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याला मिक्स करायचं आणि नाचणीमध्ये भरपूर सारे कॅल्शियम, लोहा आणि कोलेस्ट्रॉलसुद्धा कमी करतं, पचायला हलकी असते, त्यामुळे बी पी शुगरवाल्यांसाठी तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. तसंच लहान मुलांनासुद्धा देऊ शकता. नाचणी सगळ्यांसाठी चांगली आहे आणि वेट लॉससाठी सुद्धा तुम्ही हे डोसे करू शकता. फक्त तुपाचा वापर किंवा बटरचा वापर कमी करा. त्यानंतर ना इथं मी आता कास्ट आयर्नचा तवा वापरणार आहे करण्यासाठी. त्यानंतर सीझनिंग करायचं आहे, म्हणजे तेल लावून थोडंसं कपड्याला किंवा टिश्यूला अशा पद्धतीनं पुसून घ्यायचं, म्हणजे तव्याचं टेम्परेचर कमी होईल आणि आपला डोसा टाकताना एकसारखा संत सगळ्या बाजूनी छान ब्राऊन होईल. त्यानंतर अशा पद्धतीनं डोसा पसरून घ्यायचा आणि डोसा हलक्या हाताने पसरून घ्यायचा, म्हणजे तो एकसारखा पूर्ण आपल्याला साईजला पातळ होतो, म्हणजे पेपरसारखा एकसारखा होतो सगळीकडून. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं पसरवलेला आहे मी. आणि आता ग्लास गॅसचा फ्लेम आहे ना तो मोठा करायचा आणि पूर्ण आपला हे डोसा छान भाजून घ्यायचा एक साईड. जेव्हा तुम्ही डोसा टाकता ना तेव्हा पूर्ण गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि डोसा पूर्ण आपला झाल्यानंतर मग गॅसचा फ्लेम फुल करायचा आणि डोसा छान भाजून घ्यायचा. आता थोडासा गुलाबी सर ब्राऊन कलर आला की मग थोडासा डोसा आपण काढून घ्यायचा. आणि डोसा काढताना थोडासा लगेच काढायचा नाही. पहिला डोसा काढताना थोडा चिटकायची भीती असते, त्यामुळे थोडासा हळूहळू एका साईडनं काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता मस्त असा पेपर डोसा आपला तयार झाला आहे. नाचणीचा एवढा खमंग कुरकुरीत डोसा होऊ शकतो आणि मस्तही लागतो. आज नक्की ट्राय करू शकता तुम्ही. तुम्ही बघू शकता सकाळ आपला डोसा एकदम पेपरसारखा परफेक्ट असा झालेला आहे घरी. आणि कास्ट आयर्नच्याच नाही तर तुम्ही नॉनस्टिकच्या तव्यावर सुद्धा हा पातळ डोसा करू शकता. पण मी कास्ट आयर्नच्या तव्यावर कसा करायचा ते सांगितलेलं आहे. आता ही हा डोसा आहे ना मी थोडासा मीडियम म्हणजे जास्तही पातळ नाही आणि जास्तही जाड नाही, तर अशा पद्धतीनं करून दाखवणार आहे तुम्हाला. तर इथेही डोसा आहे ना पेपरसारखा नाही केला मी, तर थोडासा पातळ केला आहे. तुम्ही याचे ना पेपर डोसा नसेल करायचा ना तर सॉफ्ट आंबोळीसारखे सुद्धा डोसा करू शकता. ते टाकून फक्त झाकण लावायचं म्हणजे ते डोसे नरम होतात. तर आता बघू शकताय थोडासा जाडसर डोसा आहे, तर खायला आहे ना दोन्ही डोशामध्ये थोडासा फरक होतो. कुरकुरीत डोसा खायला छान टेस्टी लागतो, अशा पद्धतीनेही छान लागतो, पण तो पेपर डोसा खायला एक वेगळीच मजा येते आणि नाचणीचा डोसा कुरकुरीत छान खमंगच लागतो. तर आता हे हे दोन्ही डोसे मी अशा पद्धतीने तुम्हाला करून दाखवले आहेत. आणि नाचणीचा ना भाकरी खाण्यापेक्षा तुम्ही असे डोसे केले ना तर सगळे घरातले आवडीनं खातात, लहान मुलंसुद्धा खातात आणि नाचणीची भाकरी खायला थोडीशी नकोच वाटते. तर त्यासोबत ना चटणी केलेली आहे मी. तर चटणी करायला साधी सिंपल अगदी शेंगदाणे मी हलकेशी भाजून घेतले आणि दोन हिरव्या मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहेत तेलामध्ये आणि थोडेसे जिरे. जास्त चटणीला मसाला वगैरे जास्त सिंपल ठेवलेली आहे कारण अशी चटणी छान लागते. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, थोडीशी साखर घालायची आणि हवं तेवढं पाणी घालायचं, म्हणजे तुम्हाला चटणी पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार, आणि वाटून घ्यायची. अशा पद्धतीने वाटले. तुम्ही याला फोडणी पण देऊ शकता, पण मी फोडणी देणार नाही कारण हा नाश्ता आपल्याला हलका-फुलका आणि हेल्दी बनवायचा आहे. फक्त बटरचा वापर मी इथे केलेला आहे. त्यानंतर आपले हे सगळे डोसे बनवून झालेले आहेत. तर आता नाश्त्यासाठी तयार आहे आणि मस्त लागतात. तर एकदम कुरकुरीत असा हा डोसा होतो. तर मी तुम्हाला दाखवलेही आहे सुरुवातीला की हा डोसा किती कुरकुरीत होतो. तर तुम्हीही नाश्ता करा आणि तुम्हाला जर रेसिपी माझ्या थोडी जरी आवडली असेल ना तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.